Jai jay raghuveer samarth. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामींचा sajjangarh हा पाहणार आहोत. सज्जनगडाचे दर्शन घेणार आहोत. प्रथम दर्शनी गड चढायला सुरुवात करताना समर्थांनी जी अकरा मारुतीची मंदिरे स्थापन केली आहेत त्यांचे दर्शन होते. पुढे श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार लागते. समर्थांनी स्थापन केलेल्या प्रताप मारुती, शिंगणवाडी मारुती, माझगाव मारुती, बत्तीस शिराळे मारुती, दास मारुती, शहापूर मारुती, मनपाडळे मारुती, बहेबोरगाव मारुती, पारगाव मारुती, मसूर मारुती, उंब्रजबाल मारुती या सर्व मूर्तींचे काही ठराविक अंतरावर दर्शन घेऊन आपण पुढे निघतो. श्री समर्थ महाद्वार दृष्टीला पडते. सज्जनगडावरती जाण्यासाठी भाविकांची तुफान गर्दी झालेली असते. गड सर करण्यासाठी अशा असंख्य पायऱ्या आहेत, त्या सर कराव्या लागतात. प्रत्येक भाविक हळूहळू गड सर करत असतो. किल्ल्याचे संपूर्ण बांधकाम घडीव अशा तोडींमध्ये झालेले आहे. पायऱ्यांसाठीही छानशा घडीव तोडी वापरलेल्या आहेत. पुढे गेल्यानंतर श्री समर्थ महाद्वार आम्हाला दृष्टीस पडू लागले. पाऊस सुरू झाल्यामुळे त्या ठिकाणी काही लोक थांबलेली होती. आम्ही पण थोडंसं थांबण्याचा विचार केला. महाद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही पाहिलं, आम्हाला काही लोक तिथं काहीतरी व्यवसायासाठी बसलेले होती. कोणाकडे औषधं होती आणि अशा जुन्या प्रकारच्या ढेलजा तिथं आम्हाला दृष्टीस पडल्या. दोन्ही बाजूला दोन ढेलजा होत्या आणि गडाच्या दरवाजावरती हा संपूर्ण गडाचा नकाशा आणि थोडक्यात माहिती दिलेली होती. ही एक ढेलज आहे. सर्वांनी या महाद्वारामध्ये थोडासा आराम करून पुढे जाण्याचे ठरवले आणि नंतर jay jay raghuveer samarth अशी अशी लिहिलेली समर्थांची कमान लागली. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तर साली विजापूरकरांच्या ताब्यातून जिंकून घेतला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विनंतीप्रमाणे श्री समर्थ रामदास स्वामी सोळाशे शहात्तरमध्ये या गडावर राहण्यासाठी आले आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच संत मंडळींना आमंत्रण देऊन एक मोठा समारंभ केला आणि त्या समारंभात समर्थ रामदास स्वामींनी या गडाचे नाव sajjangarh असे केले आणि त्यांनी स्वतःच्या हाताने या किल्ल्यावर भगवा झेंडा फडकवला. या ठिकाणी आपल्याला मोठी अशी विहीर बारव दिसत आहे.
जवळजवळ पन्नास साठ फूट लांब आहे आणि रुंदही तेवढीच दिसते. चौकोनी आकाराची आपल्याला ती दिसत आहे. पाण्याचा साठाही भरपूर आहे त्यामध्ये. याच ठिकाणी या विहिरीचा उपयोग पाणी पिण्यासाठी गडावरती होत असतो. आणि इथंच डाव्या बाजूला वीरगळ, वीरगळ म्हणजे एक दगडावरती कोरलेल्या स्मृतिशिळांना वीरगळ असे म्हणतात. एखाद्या युद्धात वीरमरण असलेल्या, वीरमरण पावलेल्या व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ अशा प्रकारच्या शिळा ठेवलेल्या असतात. हा वॉटर सप्लाय सज्जनगडचा दिसत आहे. या ठिकाणी पाणी साठवून सज्जनगडला पाणी पुरवठा होतो. हा बैठक हॉल दिसत आहे. याच्यावरती श्री अण्णाबुवा हॉल असे अनेक भक्तनिवास, भक्तधाम आणि येणाऱ्या भक्तांसाठी प्रसादगृह, जो काही त्या ठिकाणी प्रसाद चाललेला असतो सज्जनगडला, दररोज दररोज प्रसाद, मोफत प्रसाद दिला जातो. तो प्रसाद घेण्यासाठी भाविकांची गर्दी असते. या ठिकाणी आम्ही प्रसाद घेतला. प्रसाद एवढा सुंदर आणि एवढा अप्रतिम बनवतात की मन एकदम तृप्त होऊन जातं. पुढे आल्यानंतर मारुती मंदिर लागते, पेठेतील मारुती मंदिर. त्याचे दर्शन घेऊन पुढे आम्ही श्रीधर स्वामी मंदिर या ठिकाणी गेलो. श्रीधर स्वामी मंदिर आतमध्ये प्रवेश करतात अतिशय अशी मनाला शांतता लागते. या ठिकाणी रामदास स्वामींची एक मूर्ती आहे, छान अशी मूर्ती आहे. हा मोठा असा एक हॉल आहे आणि या ठिकाणी श्रीधर स्वामींची मूर्ती आहे, बसलेली बसलेल्या मुद्रेत विराजमान अशी एक मूर्ती आहे. हॉल बराच मोठा असून भाविक इथं आल्याशिवायही राहत नाहीत. ही श्रीधर स्वामींची मूर्ती. या ठिकाणी श्री समर्थ रामदास स्वामी व श्रीधर स्वामी महाराज यांचे चरण पादुका मंदिर आहे. हे समोर दिसणारे चरण पादुका मंदिर आहे.
त्याचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. या ठिकाणी एका आसनावरती पादुका ठेवलेल्या होत्या. ते दर्शन घेऊन पुन्हा आम्ही बाहेर पडण्याचा विचार केला आणि बाहेर निघालो. खूप छान असं मंदिर आहे हे. भाविक बरेच जण येत जात होते. काही थांबत होते, शांत राहत होते, काही त्या ठिकाणी बसत होते, तेथील शांततेचा आनंद घेत होते. आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. पुढे आम्हाला समाधीकडे जाण्या जायचं होतं. या ठिकाणी दोन्ही बाजूला दुकानांची गर्दी, छोटी छोटी दुकानं होती. त्या दुकानामध्ये काही ठिकाणी ग्रंथ, काही पूजेचे साहित्य, नारळ, लहान लहान वस्तू असं ठेवलेलं होता. आतमध्ये प्रवेश केला. श्री स्वामी समर्थ रामदास स्वामी संस्थानमध्ये आम्ही प्रवेश केला. त्या ठिकाणी इथं जेवणासाठी, अन्न प्रसादासाठी लोकांची गर्दी होती. आणि आतमध्ये शेजघर, या शेजघर रामदास स्वामींचे शेजघर आहे. त्या ठिकाणी त्यांनी वापरलेले साहित्य आणि हंडा, कल्याण स्वामींचा हंडा, शिवाय रामदास स्वामींच्या कुबड्या, आणखीन बरेच साहित्य ठेवलेलं होतं. तिथं दर्शन घेऊन पुढे आम्ही रामदास स्वामींच्या समाधीच्या ठिकाणी गेलो. गणेश मूर्ती लागली. गणेश मूर्तीला वंदन करून ही समाधी मन मंदिर आहे. अतिशय निरभ्र अशी शांतता, अशी कुठेही न पा पाहिलेली इतकी सुंदर शांतता. लोक भाविक येऊन दर्शन घेतात आणि त्या ठिकाणी त्या परिसरात मंदिरामध्ये समाधीच्या ठिकाणी बसतात, मनोभावे दर्शन घेतात, काही वेळ घालवतात. हे समाधी मंदिर आहे खूप छानसं. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना उत्तम अशी महाप्रसादाची सोय संस्थांच्या वतीनं केली जाते. अकरा ते दोन या वेळेमध्ये हा महाप्रसाद संस्थांतर्फे दिला जातो आणि प्रत्येक भाविक आनंदाने हा महाप्रसाद ग्रहण करतात. या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य असं दृश्य, झाडी, डोंगर, वेली आणि पायथ्याला परळी हे गाव स्थित आहे.
आणि या ठिकाणी एक डॅम आहे. आपल्याला वरून सज्जनगडावरून हा डॅम दिसतो. यालाच उरमोडी डॅम असे म्हणतात. हा खूप असा सुंदर आणि पाण्याचा साठा असा लांबवरती पसरलेला आहे. इथे येणारा प्रत्येकजण याचं या निसर्गरम्य दृश्याचं अतिशय मनोभावाने दर्शन घेत असतात. अतिशय हिरवीगार अशी डोंगर झाडी, शांत वातावरण, निरभ्र आकाश, अशा ठिकाणी हे दृश्य अतिशय मनाला इतकी शांतता देतं की ते स्वतः अनुभव घेऊ घेतल्याशिवाय त्याची जाणता, त्याचं महा महती कळत नाही. प्रत्येकाने एकदा तरी या निसर्गरम्य ठिकाणचा लाभ घ्यावा अशी आशा आहे. धन्यवाद.